नमस्कार मित्रांनो, Light of Life Trust च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे. आज आपण मराठी व्याकरणावरती चर्चा करणार आहोत. मराठी व्याकरणातला सर्वात महत्त्वाचा भाग जो आहे त्यावरती आज आपण चर्चा करतो. इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये मराठी व्याकरणावर जे महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात तर त्यावर चर्चा करूयात. बघा मित्रांनो, मराठी व्याकरणावरती विचारले जाणारे प्रश्न साधारणतः 16 मार्काचे असतात आणि याच्यामध्ये प्रश्न क्रमांक चौथा जो आहे तो व्याकरण आणि भाषा अभ्यास या घटकावरती आधारित असतो. त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या प्रश्नात आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये चौथ्यातला अ जो आहे त्याच्यामध्ये व्याकरणावर आधारित प्रश्न, त्याच्यातला पहिला जो प्रश्न आहे तो नेहमी समासावर असतो आणि समास या घटकावरती 2 मार्काला प्रश्न विचारले जातात. साधारणतः 3 समास आपल्याकडे आहे, द्विगु समास, समाहार द्वंद्व समास आणि कर्मधारय समास. तर तीनही समास नीट समजून घेणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये बघा आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे जोड्या लावायच्या आहेत. आता भाजीपाला हा कुठला समास झाला, तर भाजीपाला म्हणजे दोदो समास आहे. ओके, तर दोदो समास इथं समाहार दोदो आहे म्हणजे हा दोदो समास आहे. त्याच्यानंतर कमल नयन म्हणजे कमळासारखे नयन, तर कमळासारखे नयन हा जो आहे हा कर्मधारय समास आहे. आणि द्विगु समास तर नाहीच आहे. द्विगु समास म्हणजे जसं त्रिभुवन आपण म्हणतो ना, त्रिभुवन म्हणजे 3 भुवनांचा समूह, त्याच्यानंतर त्रिकोण म्हणजे 3 कोणाचा समूह, चौकोन 4 कोणाचा समूह, पंचार्थी, अशा प्रकारचे जे शब्द असतील जिथं पहिलं जे पद आहे ते संख्या विशेषण आपण असतं असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर या ठिकाणी हा झाला पहिला प्रश्न जो समासावरती विचारला जातो, तर तो समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर शब्दसिद्धी या घटकावरती दुसरा प्रश्न असतो, ज्याच्यामध्ये प्रत्यय घटित शब्द, उपसर्ग घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द यावर प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये बघा, आता समजा मी एखादा शब्द लिहिला सुविचार. आता या ठिकाणी विचार जो शब्द आहे त्या विचारच्या अगोदर हा जो सु लागलेला आहे तो जो आहे तो उपसर्ग आहे, म्हणजे अशा प्रकारे उपसर्ग घटित शब्द तयार होतात. आता त्याच्यानंतर विचार मंथन जर मी म्हटलं, विचार मंथन असं म्हटलं तर मग इथं विचारच्या नंतर मंथन लागलाय म्हणजे हा जो आहे हा प्रत्यय घटित शब्द आहे, हा उपसर्ग घटित आणि हा प्रत्यय घटित शब्द. तर अशा प्रकारे हे शब्द तयार होतात. ठीक आहे, तर आता इथं बघा भर दिवसा, आता दिवसाच्या अगोदर भर लागलाय म्हणजे हा उपसर्ग लागलाय, म्हणजे भर दिवसा जो आहे हा तो तुमचा झाला उपसर्ग घटित शब्द. ठीक आहे, भर दिवसा. लाल लाल अशा प्रकारे हा जो आहे त्याला अभ्यस्त शब्द म्हणतो आपण, लाल लाल. तर या ठिकाणी बघा लाल लाल, जळजळ, मळमळ, खटपट, पटपट, तर या जवळजवळ अशा प्रकारचे जे शब्द आहेत त्यांना आपण अभ्यस्त शब्द म्हणतो. दुकानदार, आता दुकानच्या नंतर दार लागलाय म्हणजे प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे हा काय झाला प्रत्यय घटित शब्द. इथं लिहू आपण दुकानदार, दुकानदार हा झाला तुमचा प्रत्यय घटित शब्द. आणि खटपट जो आहे तो अभ्यस्त शब्द, इथं आपण लिहू शकतो खटपट. म्हणजे एकंदरीत हे खूप सोपे असतात. या घटकामध्ये सुद्धा तुम्हाला 2 पैकी 2 मार्क आरामात मिळू शकतात, सोपे प्रश्न असतात. पुढचा जो प्रश्न आहे बघा व्याकरणावर आधारित कृती, त्याच्यामधला तिसरा प्रश्न आहे वाक्प्रचार.
4 मार्कांना. तर याच्यामध्ये पुस्तकातल्या प्रकरणावर, धड्यांवरती आधारितच वाक्प्रचार असतात आणि त्याच्यातलेच आपल्याला वाक्प्रचार दिले जातात. तर इथं काय करायचं आहे, वाक्यात अर्थ सांगायला 1 मार्क असेल आणि वाक्यात उपयोग करायला 1 मार्क. आता कान देऊन ऐकणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे, काळजीपूर्वक ऐकणे, लक्ष देऊन ऐकणे, तर बरेचसे याचे अर्थ येतात. तर इथं लिहायचं लक्षपूर्वक ऐकणे किंवा काळजीपूर्वक ऐकणे. तर आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा की बाबा शाळेमध्ये आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे भाषण सर्व विद्यार्थी कान देऊन ऐकत होते. तर अर्थाचा वापर नाही करायचा वाक्य लिहिताना, तर जो वाक्प्रचार दिलाय त्याचा वापर करायचा. कसब दाखवणे म्हणजे कर्तबगारी दाखवणे, तर अशा प्रकारचे काही आहेत. मग इथं शाळेमध्ये आलेला जादूगार कर्तब दाखवत होता, कसब दाखवत होता असं आपण म्हणू शकतो. आनंद गगनात न मावणे म्हणजे खूप आनंद होणे, म्हणजे गणेशचा चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्यामुळे गणेशला खूप आनंद झाला किंवा गणेशचा आनंद गगनात मावत नव्हता. तगादा लावणे म्हणजे मागे लागणे, म्हणजे सविताने आईच्या मागे बाहुलीसाठी तगादा लावला, म्हणजे बाहुली दे बाबा खेळायला, अशा प्रकारे. अशा प्रकारे या ठिकाणी हे प्रश्न असतात. त्यानंतर पुढचा आहे चौथ्यातला आ जो आहे तो भाषिक घटकांवर आधारित असतो. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे शब्दसंपत्ती, ज्याच्यामध्ये समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द आपल्याला यावर आधारित प्रश्न असतात. आता एकदम सोपं आहे, समानार्थी शब्द डोळा म्हणजे नयन, एकदम सोपं असतं. त्याच्यानंतर वृक्ष म्हणजे झाड. तुम्हाला बघा हे पहिली दुसरीच्या मुलांचे प्रश्न आहेत मित्रांनो, खूप सोपे आहेत प्रश्न आणि यांची उत्तरं तुम्हाला लिहिता आली पाहिजे. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द लिहिता आले पाहिजे. वास्तवच्या विरुद्धार्थी शब्द, आता इथे विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. वास्तवच्या विरुद्ध कल्पित किंवा अवास्तव लिहा, सोयीच्या विरुद्ध गैरसोय लिहा, झालं. तर एकदम सिंपल आहे. त्याच्यानंतर वचन ओळखा. बघा एकतर वचन ओळखायला प्रश्न विचारला जातो किंवा वचन बदला, दोघांपैकी काहीतरी. आता इथं वचन ओळखा. आता वह्या, वह्या काय झालं, अनेक वचन, इथं लिहू शकतो अनेक वचन. त्याच्यानंतर आपल्याकडे मुलगा, मुलगा काय बाबा एक वचन आहे, एक वचन आहे. त्याच्यानंतर बघा इथं खालील शब्दातील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. तर हा सुद्धा खूप सोपा प्रश्न असतो. विचारसरणी, मग विचारसरणी यावर आधारित कुठला बाबा यापासून कुठले दोन शब्द तयार होतात. बघा एक तर विचार शब्द तयार होऊ शकतो, त्याच्यानंतर फक्त चार शब्द तयार होऊ शकतो. त्याच्यानंतर इथं रस, बघा रस पण शब्द तयार होऊ शकतो आणि त्याच्याबरोबर सर हा शब्द सुद्धा तयार होऊ शकतो. तर असे बरेचसे शब्द या ठिकाणी आपल्याला तयार करता येऊ शकतात. तर सोपा प्रश्न असतो, इथं तर एक मार्क हातातले आहेत. त्यानंतर याच्यातला पुढचा मुद्दा आहे लेखन नियमानुसार लेखन. यामध्ये काय असतं की चुकीचे शब्द ओळखायचं आणि ओळखून हे पूर्ण जे काही वाक्य आहे ते दुरुस्त करून लिहायचं. आता याच्यामध्ये दिलंय गिर्यारोहणाने मला खूप महत्त्वाचे धडे दिले. आता इथं गिर्यारोहणाने मला खूप महत्त्वाचे धडे दिले, याच्यामध्ये आपल्याकडे काय बाबा गिर्यारोहणाने, इथं गिर्यारोहण हा जो शब्द आहे या ठिकाणी जर बघितलं तर तो चुकीचा आहे आणि मला खूप महत्त्वाचे धडे, इथं खूप हा शब्द चुकीचा आहे पद्धतीने लिहिला आहे. मग तो कसा लिहिला पाहिजे बाबा, इथं बघा गिर्यारोहणाने गिर्यारोहणाने मला खूप महत्त्वाचे धडे दिले, महत्त्वाचे धडे दिले. ओके, धडे दिले, खूप महत्त्वाचे धडे दिले. झालं. आता याच्यामध्ये मी काय काय बदलले बाबा, कुठले कुठले जे शब्द आहेत ते चुकीचे होते, दुरुस्त केलेत. ते गिर्यारोहण आणि खूप हे दोन शब्द, मग त्यांच्या खाली आपण एक रेषा मारू शकतो. पुढचा मुद्दा बघा, अलीकडे एक सुरेख परदेशी सिनेमा पाहिला. आता अलीकडेचा ली जो आहे त्याला पहिली वेलांटी पाहिजे, एवढं लक्षात घ्या. आणि सिनेमाचा कसा लिहायचा बाबा, अलीकडे शब्द असा लिहायचा, अलीकडे. आता मी पूर्ण वाक्य लिहित नाही, आणि सिनेमा जो शब्द आहे तो असा आपल्याला लिहायचा आहे, आणि सिनेमा शब्दाला पहिली वेलांटी असते, तर तो सिनेमा शब्द लिहून तुम्ही पूर्ण लिहा. तिचं अवसान पाहून त्यानं दीपालीला तेथेच टाकला. तर तिचं हा शब्द असा लिहिला पाहिजे आणि दीपालीला हा शब्द असा पाहिजे, दीपालीला. ठीक आहे, हा एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर सरपण नीट नसलं की, की जो आहे तो आपण असा लिहितो. गड्यांची फजिती, फजिती जो शब्द आहे तो आपण अशा प्रकारे लिहिला पाहिजे. ठीक आहे, तर हे खूप सोपे प्रश्न असतात म्हणजे तुम्हाला. हा, आणि एक लक्षात घ्या, 4 पैकी 2 विचारले तर 2च, आणि जे खूप ॲक्युरेट येतात असे 2 या ठिकाणी आपण लिहिले पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न I think, शेवटचा तिसरा आणि चौथा प्रश्न आहे. प्रश्न चौथ्यातल्या मधला भाषिक घटकांवर कृती. मला म्हणजे खालील वाक्यात योग्य विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहायचं. आता योग्य विरामचिन्ह कुठं बाबा, मी एवढं सगळं सांगितलं कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलंय. आता मी एवढं सगळं सांगितलं आणि कारण जर आहे शब्द म्हणून त्याच्या अगोदर इथे एक स्वल्प विराम द्या, आणि मी तुम्हाला खूप जवळून पाहिलंय इथं पूर्ण विराम द्या. झालं, दोनच गोष्टी करायच्यात. जर प्रश्न विचारला असेल तर प्रश्नचिन्ह, जसं शब्द वाक्य असेल त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी सगळ्या गोष्टी वापरायच्यात. पारिभाषिक शब्द जे आहे हा पण खूप सोपा आहे. खालील शब्दांना प्रचलित मराठी भाषेतील शब्द लिहा. आता वर्कशॉपला मराठी भाषेतला शब्द काय बाबा, कार्यशाळा, कार्यशाळा. त्याच्यानंतर एक्सचेंज म्हणजे काय बाबा, अदलाबदल, देवाणघेवाण, देवाणघेवाण आपण म्हणू शकतोय, देवाणघेवाण, एक्सचेंज म्हणजे देवाणघेवाण. झालं. तर एकदम सोपे प्रश्न असतात. तसं जर बघायला गेलं तर आपल्याला व्याकरण घटकामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. तर त्या अनुषंगाने आपण जर अशा प्रकारचे प्रश्न जर बघितले, तयारी केली या पद्धतीनं, काही जुन्या प्रश्नपत्रिका बघितल्या आणि त्यामध्ये नेमके व्याकरण घटकावर कुठले कुठले प्रश्न विचारले होते हे जर पाहिलं तर तुम्हाला खूप सोपं जाईल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. आणि लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती अशा प्रकारच्या खूप महत्त्वाच्या व्हिडिओज Board परीक्षेच्या अनुषंगाने तुमच्यासाठी आपण अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.